आज जायचं होतं गावाला, त्याच्यामुळे घरातली कामं सगळी फटाफट उरकली. मुलीचे तर पेपर होते, त्याच्यामुळे तिला यायला भेटलं नाही आणि मिस्टरांना तर सुट्टी नव्हती. आणि गावाला जायचं म्हटलं की माझ्या मुलाचा आणि माझा हुरूप एवढा असतो ना, मग काय फटाफट कामे उरकली आणि आम्ही निघालो गावाला जायला. सकाळी साडेदहा वाजता स्टेशनवर पोचले. इतकं कडक ऊन होतं आणि घरामध्ये होते तर एवढं थंड वाटत होतं, पण काय करणार, बाहेर आल्यावर कळालं ऊन किती कडक आहे. या वर्षीचं आहे ना वातावरण माणसाला असंच मारून टाकणार आहे. दोन हजार पंचवीस माणसाला खरंच खूप जबराट जाणार आहे. बाहेर आल्यावर इतकं कडक ऊन होतं. साडेदहाची वाट बघत होते, गाडी सव्वा अकराची होती आणि ती गाडी आली दीड वाजता. गाडीची वाट बघितली दीड ते दोन तास. सव्वा अकराची गाडी दीड वाजता आल्यावर काय हालत झाली असेल त्या उन्हामध्ये. पूर्ण गावाला जायचा मूडच हटला होता. पण काय आता गावाला जायचं आहे म्हटल्यावर इतका एन्जॉय करायचं सगळं ठरवलं होतं. उन्हाने इतकं कडकडीत झालं होतं. फायनली गाडी आली आणि आम्ही गाडीमध्ये बसलो. गाडीत बसल्यावर कळालं की आता भूक लागली आहे. दोन तास गाडीची वाट बघून मग काय खायचं काय खायचं, तेवढं शेंगावाला आला, शेंगा घेतल्या आणि मुलगा आणि मी तर निघालो. हवा इतकी छान सुटली होती ना. गावाला एकच रात्र जायचं होतं, पण माझा मुलगा आणि मी आम्ही दोघंही खूप खुश होतो. पुढे पोचल्यावर गाडी अशा ठिकाणी थांबली की तिथे खायला नव्हतं आणि प्यायला नव्हतं. खरं तर गाडी ही लोणावळ्याला थांबते नाश्ता करायला, पण यावेळी खोपवलीला त्यांनी थांबवली होती आणि अक्षरशः अशा हॉटेलमध्ये थांबवली होती ना की तिथे खायला प्यायला काहीच नव्हतं. मग आम्ही चिप्सची पॅकेटं घेतली आणि निघालो. आम्ही लोणावळ्याच्या घाटामधून निघताना बघा वातावरण इतकं छान होतं ना, अशी थंड हवा सुटली होती. गावचं वातावरण खरंच मित्रांनो खूप छान वाटतं. मुंबईला कोणाला राहूशी वाटतं, पण आपलं पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे आपल्याला मुंबईत राहावं लागतं. नाहीतर गाव कोणाला नको वाटतं ना. असंही गावचं वातावरण इतकं छान वाटतं ना. निघालो होतो आम्ही गावात गावाला आणि एस टीमध्ये तर इतकी तुफान गर्दी होती. मधीच काही नसतंय तरी पण लोकं आहे ना, जाणं येणं चालूच असतं. मोकळं वातावरण होतं, बाहेरचा निसर्ग बघून खरंच खूप छान वाटलं. आणि मुंबईमध्ये नुसतं वातावरण इतकं गरम आणि एकदम हे असतंय. मुंबईत तर अजून काय एवढी थंडी चालू झाली नाही. चाकणमध्ये पोचल्याच्या नंतर इतकी जाम ट्रॅफिक होती, बघा तुम्ही बघू शकता. आणि गाडीमध्ये तर एवढी गर्दी होती ना, असं वाटत होतं की कधी गाडीच्या बाहेर उतरेल, पण काय करणार, एक तास गाडी जागेवरच थांबून होती. ट्रॅफिक तर जाम झाली होती. मग माझे दीर बोलले, वहिनी तुम्ही मध्येच उतरा. आणि ते बिचारे मला एवढ्या लांब घ्यायला आले. आले तर आले ते. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या इकडे जाताना त्यांच्या गावामध्ये होती आज जत्रा, तर जत्रेमध्ये इतकी जाम गर्दी होती, तिथे अर्धा तास फसलो. मग फायनली त्या गर्दीतून बाहेर निघाल्यावर इतकं छान वाटलं. M I D C area बघा कसा आहे, किती छान आहे ना चाकणचा. मग आम्ही पोचलो त्यांच्या घरी. असं वाटलं होतं कधी घरी जाईल, कारण आज माझ्या ननंदबाईंचं होतं वटीभरण आणि त्या कार्यक्रमासाठी मी खास आले होते. मस्तपैकी फ्रेश बीच झाले आणि मी आणि माझी जाव आम्ही निघालो वटीभरणाला.
तिथे गेल्याच्यानंतर त्यांचं वटीभरण खूप जोरदार होतं. कार्यक्रम खूप छान होते. खूप मस्त एन्जॉय केला सगळ्या लेडीजने. माझ्या ननंदबाई बघा किती छान दिसतात आहे ना. खरंच खूप छान त्यांचा प्रोग्राम झाला. लहान मुलेही खूप खुश होते. कार्यक्रम तर खूप सुंदर होता. असा आमचा दिवस कसा गेला काहीच कळालं नाही. पण आज गाडीमध्ये इतकं वैतागलो होतो ना, दिवसभर ट्रॅफिक आणि गर्दी खरंच खूप होती. पण गावाला वातावरण थंड असल्यामुळे खूप छान वाटलं. आणि माझ्या ननंदबाईंनी पेढाच उचलला बरं का. खरंच आज खूप छान प्रोग्राम झाला त्यांचा आणि त्याही खरंच खूप छान दिसत होत्या. त्यांनी विठ्ठल आणि रुक्माईची मूर्ती ठेवली होती. ननंदबाईंनी विठ्ठलाची मूर्तीच उचलली, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. चला, विठ्ठल असो नाही तर रुक्माई असो, काही असो, आमच्या घरामध्ये सगळीकडेच आनंद आहे. फक्त व्यवस्थित हो, बरोबर ना. कार्यक्रम तर खूप छान झाला. त्यांनी केक वगैरे कटिंग केला. मग नंतर आम्ही जेवायला सगळे गेलो. जेवून आल्याच्यानंतर फोटो वगैरे काढले. माझ्या दोन्ही मुलांनी नंतर त्यांच्या आत्तूबरोबर फोटो काढला. असा दिवस गेला. चला बाय.